श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर आणि महत्त्वपूर्ण गोष्ट पाहणार आहोत. त्या गोष्टीचं नाव आहे घरचं अन्न विरुद्ध बाहेरचं फास्टफूड. म्हणजेच घरचं ताजं अन्न का खायला पाहिजे आणि बाहेरचं फास्टफूड का खाऊ नये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एका शांत आणि हिरव्यागार गावात दोन गोड मित्र राहत होते, आरव आणि वेद. दोघेही हुशार, मजेशीर आणि नेहमी एकत्र खेळणारे. पण त्यांच्यात एक मोठा फरक होता. आरवला घरचं ताजं अन्न खूप आवडायचं. त्याच्या आईची बनवलेली गरम गरम पोळी, भाजी, दूध, फळं हे सगळं तो अगदी आनंदाने खात असे. वेद मात्र रोज बाहेरचं फास्टफूड खायचा. चिप्स, पिझ्झा, बर्गर, पाणीपुरी, रोज काही ना काही. त्याला घरचं अन्न कंटाळवाणं वाटायचं. एके दिवशी शाळेत मोठी क्रीडा स्पर्धा होती. दोघांनीही धावण्याच्या स्पर्धेत भाग घेतला. आरवने सकाळी व्यायाम केला, पौष्टिक नाश्ता केला आणि तयार झाला. वेदने मात्र स्पर्धेच्या आधीही वडापाव आणि कोल्ड्रिंक घेतलं. शिट्टी वाजली आणि सगळे धावू लागले. आरव हलका फुलका तंदुरुस्तपणे पळत होता. त्याचं शरीर ताकदीचं होतं, श्वास नीट चालू होता. वेद सुरुवातीला जरा वेगात पळाला, पण लगेचच त्याचा दम भरला. पोट दुखू लागलं, चक्कर यायला लागली. शेवटी तो एका बाजूला जाऊन बसून राहिला. आरव पहिला आला. सगळ्यांनी त्याचं कौतुक केलं, पण तो लगेचच धावत वेदकडे गेला आणि म्हणाला, अरे वेद, तब्येत बरी नाही का तुझी? वेदने मान खाली घालून सांगितलं, असं वाटतंय रोज फास्टफूड खाण्याचा मला त्रास होतोय. त्याच वेळी स्नेहल मॅडम आल्या. त्यांनी वेदला प्रेमाने सांगितलं, बाळा, बाहेरचं फास्टफूड खायला चवदार असतं, पण त्यातून शरीराला पोषक द्रव्य मिळत नाहीत. ते थकवतात, आजारी पाडतात. घरचं अन्न तेच खरं तुझं इंधन आहे. वेदने निरागसपणे विचारलं, मग मी काय करू मॅडम? त्या म्हणाल्या, रोज घरचं खा, फळं, दूध, भाज्या. थोडंफार फास्टफूड चालेल, पण रोज नाही. ऊर्जा हवी असेल तर घरचं अन्नच खा. त्या दिवशी वेदला मोठा धडा मिळाला. दुसऱ्याच दिवसापासून तो आईसोबत बसून घरचं खाऊ लागला. काही आठवड्यातच त्याची तब्येत चमकदार झाली. तो तंदुरुस्त, चपळ आणि उत्साही झाला.
पुढच्या महिन्यात पुन्हा स्पर्धा झाली. यावेळी मात्र वेद दुसरा आला. आरवने त्याला मिठी मारून अभिनंदन केलं. वेद म्हणाला, अरे आता मला कळलं, चव थोड्या वेळाची असते पण आरोग्य आयुष्यभराचं. घरचं अन्न म्हणजे खरंच सुपर पॉवर. आता या गोष्टीमधून काय बोध घ्यायला पाहिजे? बाहेरचं फास्टफूड कधी कधी चालेल, पण रोज नाही. घरचं ताजं पौष्टिक अन्नच खरं आपल्या शरीरात ताकद, आरोग्य आणि ऊर्जा देतं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.